असलं इतकं आभाळ आलंय ना आणि वारं सुटलंय, किती पाऊस यायचा काय माहीत नाही. दिवस तर मावळाय हो का.
कंस वाचती पोरीला माझ्या.
आणि
उगव कंस खाऊन रेशमा दोघी जणी दे इकडे, मी काढते व्हिडिओ.
धरा
दे
का माझं कामच ठेवावं लागतंय, काय करता आता.
दे आमच्या ल्यात माता व्हिडिओ काढते मी. आज मी कॅमेरामॅन होते. सुरुवात कुठनं करू? आईपासनं करते.
मिठाचं दे ग.
कुठनं पण करा सुरुवात.
इकडं आमच्या आईने कंस भाजलं तर इथं चुलीवरती.
हम्म.
आता करायच्या ज्वारीच्या भाकरी.
पुरीला
मकाची कंस बापूंनी आणल्या तर इथून कुठनं घेऊन आल्यात माहितीये का?
बनसोडे देते.
बसुड्याच्या इकडून.
आता पुरीला आवडतात.
<laughs> लय लांब आणली बाई. आणि इकडं आमचं आळूच्या वड्या पण झाल्या करून. आता ह्या आहेत ना परतायच्या त्या.
परतायच्या चिरून.
रेश्मा त्या ना थोड्याशा परत आणि कच्च्याच राहून दे बाकीच्या.
हा नाही करते की पण हो का मग लाईट
अशा उकडलेल्या चांगल्या लागते त्या. थोड्या गार होऊ दे. अगं येईन लाईट येऊन असू दे. हाय आपल्याला हे आहे की बाहेर वातावरण लय डेंजर झालंय ना.
हो
आणि इकडं ना भूक लागली ह्यांना आणि पाऊस येतोय.
नाही हो ते दिवा घे राहू दे आता सारखं भाजायचं.
प्रतीक्षा मला लिहायला यायची होती, दाजी यायचं होतं, पण ह्यांनी सकाळी गाडी मोठी आणली नसेल त्याच्यामुळे येताच येत नसेल पावसाने.
हो पाऊसच आहे.
वरलाकडं पाऊस लय चाललाय, बारामतीकडं पाऊस लय चाललाय.
हा सगळीकडेच पाऊस आहे.
होय गो, वारं कावधान सुटल्यावरती त्या घरात जायचं का?
नाही एवढं वारं कावदा नसतं आता लय. आता गेलं ती आता उलीस वारं येते आणि पाऊसच असतो नुसतं आता इथनं पुढं आपल्याला वारं येते.
आणि सगळं दाखवता तुम्ही रोज, पण माझ्या ज्ञानेश्वरीने अभ्यास केलेला कोणी सुद्धा नाही दाखवत, कोणाला सुद्धा नाही दाखवता येत.
सगळी दाखवते ती बाई.
लेकरू माझं किती अभ्यास करते बघा. हो का, काय लिहिते तू?
ये बाया लाईट.
ज्ञानेश्वरीचं इंग्रजी किती भारी दाम ज्ञान.
अहो मग शाळेला हुशार आहे पण तसं
हो का, कसली खतरनाक. कितवीला आहे तू?
सहावी.
फक्त सहावीला आहे.
बरं आहे का नाही आता?
नाही तर काही दोन कंस देऊन या अण्णा त्यांना ती घरात देऊन ये
काय तूच काढत होती, मी तुला म्हणले.
अगं रेश्मा दिसतंय सगळं, त्याला लय काम असतं, तो लय कामाचा
हा
का
जलामलाय.
तेवढं घरात ते दोन कंस तिकडे
अंधारागत पडतंय ना.
नाही पडत.
देऊन ये त्यांना.
आली लाईट तुझ्या
आली
आली लाईट.
कारण.
घालो पटकन, नाही तर मला शिवाय देऊन मारून टाकशील.
हा धर, काढ रे बाळा व्हिडिओ अजून तू
काय कोण
ते आधी कंस देऊन ये घरात तिकडे, ती दोघं जाते नाही खाते मला बाजारात मग मनीषाला त्यांना दोन बासकी
धर ये देऊन. आणि माझा मोबाईल नाही एवढा, धर चार्जिंगला लाव बाळा. हा
मला पण एक भात आजे.
त्याला पण भाजी
तुम्हाला
चालला होय काका?
कंस खाती
अरे तू आता पावसात गावची टिपको यायला लागलं.
मनीषा खाईन.
त्यांते की
ऐक ना बाळा, माझा फोन चार्जिंगला लाव.
मग अक्का खाऊन द्या की, धरा की.
आणू चार्जिंगला लाव की, आणि पांढऱ्या चार्जरला लाव म्हणजे फास्ट होतो.
काय काय झालंय? पोट बिघडलं होतं आता
काय
अय, आणला लय हाणले तिकडे कुठे गेली?
खालच्या खालच्या शिजल्या.
अगं ती शिजलेल्याच असतात, तशाच दिसतात त्या. थांब मी सांगते, माझा हात धुवायचा आहे तुझ्या डोक्याला लावलेला. इकडं आमच्या रेशमाला भांडी घासायचं इथंच केलेलं आहे.
भांडी राहिली ती घासायची पण आता.
किती पाऊस येतला असला ना मैत्रिणींनो, इथंच कॉक चालू करायचा.
ते कुणाची आयडिया आहे ते सांग की.
आमच्या राजू काकीची असं
रेशमाला विचार की कुणाची आयडिया आहे.
हा त्याची आमच्या
आईने.
आज बारावडीचा लवादाजी काय म्हणलं,
किरायचा खाऊ का हिला?
सुनाला दिलं भांडी घासाय घरात करून आणि लेकीला कवा द्यायचा. तिथं गेल्या गेल्या टोमटो मारलं मला.
व्हिडिओ का सोडा.
म्हणलं सुनाला बी दे, लेकीला देते एका दिवशी करून.
हा
सुनाची लय माया येते, लेकीची नाही वय येत. आज बघा म्हणजे कसं आहे, लेकीला तुटाक धरायचं आणि सुनांना जवळ धरायचं असं मला म्हणतात.
परता येतात का मम्मी ही? मला एक प्रश्न पडलाय, हे आळूच्या वड्या खाल्ल्या का गळ्यात कस काय तोडतो बरं?
अगं त्यांच्यापाशी राहायचं असतं आय. लेकी काय वर महिन्यातनं एकदा येते ना,
ही नाही शिजला हो काकी, हो
होय
सुनांच्या हातचं
का
आत्या,
मग ते मग
रोज खायचं असतं.
आत्या,
उलट पालत करण
औ
हे आळूच्या वड्या खाल्ल्या गळ्यात कस काय तोडतो परत?
त्याच्यावर मांड
नाही तोडत बाळा, ज्यांना दाखव. थांब, शिजलेत का बघून दे मला.
नाही ही.
हाड.
थांबा, लय फास्ट कुकरला लावल्यामुळं काय लय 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 भरल्या ग ह्यात.
ए, घर लावा, घर लावा.
तिकडची घर लावून घ्याल, आता लाईट नसती येत.
येईन की छान झाल्यात.
काय हा झाल्यात का चांगलं?
अरे भाकरीत टाकून घ्यायचं असतं आधी.
मला अशाच कच्च्या आवडतात बघा.
अशी भाजल्यात का बघा की,
आय काय केलं तो?
का मांडू थोड्या वेळ एक शिटी होऊन देते.
हा
नाही काय गरज.
ही हो का, ही नाही हो का, ही
मांड की, मांड मांड
हा लाईट येते करणार ते मला देखील का कणीस.
झालंच नाही हो का, पान आखी तशीच आहे ती.
मांड की.
मग ह्या दे खायला पोरांना आता.
मला कणीस,
नाही पोरं लगेच खाणार आता.
ह्या मांड काय
मला कणीस.
अण्णा तिला दे की अर्ध.
भाजतंय ना आधी हिला.
अरे चुलवर पेताना एक तर
नाही आता स्वयंपाक करू दे आधी, भाकरी करू दे.
नाही बाबा, मला कणीस.
तिला दे अन्न त्यात काय जण परतायचं
मसाला ना जाईल
मला पण.
मग
तिला मनीषा कोरड्यात दिखाय
आय ह्या कोरड्याच खायच्यात मला.
खाऊन दे की तो काय करा. बापू आता लगेच नाही जेवा येणार, त्यांना भाकरी झाल्याशिवाय.
मसाला ना.